ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील दहावीच्या आदिवासी विद्यार्थ्यांना मदतीचा हात मिळावा या हेतूने रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजेंड्सच्या वतीने प्रोजेक्ट नवरंग उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाचे लोकार्पण एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वैश्य समाज हॉल, शहापूर इथे संपन्न होणार असून यासाठी फॅन्ड्री फाउंडेशनचे सहकार्य लाभले आहे अशी माहिती एका पत्रकार परिषदेत रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजेंड्सचे प्रेसिडेंट रोटरीयन निलेश दहिफुले यांनी दिली. पत्रकार परिषदेला Rotarian Manisha Konsarkar, project chair Dhiraj Mhatre, club secretary Rachita Mulki, D G N Nilesh Jaywant, Rotarian Madhu मे मेनन व इतर क्लब मेंबर उपस्थित होते. वैश्य समाज हॉल, शहापूर इथे सकाळी आठ ते दुपारी चार या वेळेत होणाऱ्या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक प्रेरणास्थान खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा उपस्थित राहणार आहेत. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डी जी एन निलेश जयवंत, आमदार दौलत दरोडा, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलाश पवार, डी जी एन निलेश जयवंत, समाजसेवक संतोष शिंदे, शहापूर, रोटरीयन मनीषा कोंडसरकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. आदिवासी मुलांना शिक्षण, आरोग्य सेवा आणि इतर मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा विडा रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजेंड्सच्या क्लब मेंबर्सनी उचलला आहे. शहापूर तालुक्यातील शेनवा, वशाला, कराडे, बामणे, तहारपूर, आसनगाव, कसारा, दहिवली, दसई, गुंदे, शेरे, डोळखांब, वासिंद, वेहलोली, खातवली, किन्हवली, आटगाव आदी आदिवासी पाड्यावरील हजारोहून अधिक आदिवासी मुलांसाठी हा प्रोजेक्ट नवरंग राबवला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत एकूण नऊ उपक्रम राबवले जाणार आहेत. बोर्डाच्या परीक्षेला बसणाऱ्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्टडी अप, दहावीनंतर उपलब्ध असलेल्या संधीबद्दल करिअर मार्गदर्शन सेमिनार, मानसिक आरोग्य आणि व्यसनमुक्ती सेमिनार, सुरक्षित स्पर्श विषयावर मार्गदर्शन, सी पी आर प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक, अन्नदान, थॅलेसेमिया आणि सिकल सेल ॲनिमियासाठी विद्यार्थ्यांची वैद्यकीय चाचणी, विद्यार्थ्यांना परीक्षेचे पॅड आणि प्रमाणपत्र फोल्डर भेट देणे, आदिवासी शाळेतील शिक्षकांना राष्ट्रनिर्माता पुरस्काराने सन्मानित करणे. नवरंग प्रकल्प हा शहापूर तालुक्यातील आदिवासी मुलांचे जीवन बदलणारा उपक्रम आहे. या उपक्रमासाठी ठाणेकरांनी पुढे यावे असे आवाहन रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजेंड्सचे प्रेसिडेंट रोटरीयन निलेश दहिफुले यांनी केले आहे.
लिजंडचा अध्यक्ष निलेश दहिफुले. नवरंग प्रोग्राम, नवरंग म्हणून हा जो प्रोजेक्ट घोषणा करतोय हा आमच्या रोटरीच्या डिस्ट्रिक्टमध्ये, रोटरी इंटरनॅशनल याच्यामध्ये हा इतिहास, एक इतिहास रचणार आहोत की एकाच दिवसात नऊ कार्यक्रम नवरंगच्या नावाने आम्ही त्या नवरंगच्या माध्यमातून नऊ प्रोजेक्ट आणि त्या नऊ प्रोजेक्टमध्ये जेवढं जास्तीत जास्त मदत करता येईल, म्हणजे आमचे जे फोकस एरिया आहेत आमच्या रोटरीमध्ये ते सातच आहेत, पण सातपैकी माझ्या वतीने मी दोन ॲड करून मी नऊ प्रोग्राम नवरंग म्हणून हा प्रो प्रोग्राम करत आहोत आपला शहापूरमध्ये. आणि ह्याला मदत करण्यासाठी माझे क्लबचे मेंबर्स मधु मेनन, म मनीषाताई, निलेश जयवंत, सुरेश म्हात्रे साहेब, बा बायामामा आमचे, खासदार खासदार आहेत आता भिवंडी याच्यामध्ये, ते सुद्धा आमच्या पाठीमागे उभे आहेत. आणि धीरज म्हात्रे हे आमचे प्रोजेक्टचे कन्व्हेनर, म्हणजे आम्हाला एक माणूस ठरवावा लागतो, तो आहे धीरज म्हात्रे. तर धीरज म्हात्रेंनी ह्या सगळ्या प्रोग्रामच्या पाठीमागे पूर्ण मेहनत घेऊन आणि संचिताताई त्या फॅमिली फाउंडेशनचे मेंबर आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला याच्यामध्ये मदत केलं आहे. या बाराशे पोरं, चोवीस शाळा, तीस चाळीस गावं एकत्र आणणं वैश्य हॉल, वैश्य मंदिर हॉलमध्ये शहापूरमध्ये आम्ही एकवीस तारखेला करत आहोत.